छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली राजा शंभू छत्रपतींच्या रामायण घेणाऱ्या वाल्मीची समाधी ज्या वाल्मी कृषींनी रामायण दिलं त्या या पवित्र वादीमध्ये येत्या अडीस तारखेला आपल्याला जे मतदान करायचंय ज्या प्रचार सर्वे साठी उपस्थित विरयची मर्यादा लक्षात घेता सर्वच प्रतिभावंता मंडळवर ज्या महाराष्ट्राच्या मातीवर त्यांचा सह्याद्री म्हणून ओळखलं जात आणि जवळ 80 तरुण योद्धा जो महाराष्ट्राचा सह्याद्री आहे आणि महाराष्ट्रातील रूप सत्तेला उध्वडून टाकण्याची ताकद असणाऱ्या शरद जाधव जी पवार साहेब यांच्या पक्षाचा प्रवक्ता प्रमोद शशिकला प्रकाश कर आपल्या समोर बोलण्यासाठी <फ़ाँगी> उभा खरंतर इथं छत्रपती शिवाजी स्मारक दिसलं आणि स्मारक दिसल्यानंतर काही दिवसांपूर्वीची गोष्ट आठवली छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराज कोसळलं महाराष्ट्र हळला ज्या महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांना उभं केलं ते स्मारक पडलं ते स्मारक पडण्याचं कारण तुम्हाला माहितीये पण मला प्रसंग ठेवला दोन हजार सहा दोन हजार सहा ला

महिलांच्या अनेक गोष्टी बोलतील पण आमच्या माता काशीचा विश्व दाखवणार म्हणून सगळं धर्माचं सांगतोय धर्म सांगायचा नसतो धर्म जगायचा असतो याच मोतीमानता उदाहरण सांगतो सासवड नगरपालिकेनं स्वच्छ शहरामध्ये देशात क्रमांक मिळवला रामायणात पाणी महत्वाची आहे रामान लक्ष्मण रामायण कसं शिकावं रामायण ऐकावं अमाऊंट वाट वाचा रामायणातून काय शिकावं शिका सासवट नगरपालिका देशात सर्वोत्तम ठरली आणि मध्ये सुद्धा ती सिटी सर्वोत्तम ठरली आणि दोन भावंड ती स्थितीची पारितोषिक मिळवण्यासाठी संजय सर आणि राजेंद्र बापू राम लक्ष्मणाची जोडी एक राजकारण

बघित दहा रुपये दिली तर दहा रुपयाची पावली शंभर सांगावी लागते तर पंधरा मिनिटं सांगावी लागते पाचशेची दिली तर अर्धा तास सांगावं लागते पुरंदर तालुक्यातील अशी कित्येक मंदिर असतील पुरंदर तालुक्यातील अशी कित्येक मंदिर असतील ज्यांचा असणारा मंदिरावरचा चाक त्याला दिलेलं सहकार्य आमच्या गावातलं जवळ जवळ उदाहरण सांगतो कोतेवाडी म्हणून वाडी आहे तिथे तासाला पैसे दिले पण उद्घाटन आणि भूमी त्या तासात होणार आले नाही पैसे दिले काम झालं पाहिजे श्रेय मिळालं पाहिजे पुरण धर्म धर्म जगला पाहिजे आमची माणसं सगळी पाहिजे असं धर्मात काम करणारा उमेदवार जर कोण असेल तर त्या आदरणीय संजय तुम्हाला धर्म सांगणं लोक आहे पण धर्म आहे आणि म्हणून या रामायण लिहिणाऱ्या ऋषींच्या या समाधी स्थळावरून या समाधी भूमीमधून मी आपल्या सगळ्यांना इतकंच लागेल येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला सगळ्यांना प्रचंड भूमतानं या उमेदवारांना निवडून द्यायचंय कारण हा महाराष्ट्र चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा महाराष्ट्र समारोपाकडे जाताना इतकंच सांगेल जास्त झालीय समारोपाकडे जाताना इतकं सांगेल वीस तारखेला आपल्याला प्रचंड मतदान करायचंय मतदान करताना फक्त इतकाच विचार करायचा हा माणूस गेली कित्येक वर्ष या पुरंदरच्या माफीमध्ये स्वतः राखतोय आणि फक्त डापवा मारत नाही तर तो कामही करून दाखवतो आणि काम करून दाखवत असताना बटन किती क्रमांकाचं आहे माहितीये बटन आहे चार क्रमांकाच रामायण या शब्दात अक्षर किती आहे रामायण शब्दात अक्षर छत्रपती शब्दात अक्षर आजच्या प्रमुख मान्यवर आहेत प्रज्ञाताई प्रज्ञाताई किती अक्षर झाली चार अक्षर झाली मतदान मतदान कोण करणार मतदान कोण करणार मतदान अक्षर किती झाली चाराला बोलवाला बोलवालाय आणि महाविकास का आघाडीची काय विकासाची पंचसूत्री आहे काय पंचसूत्री सुद्धा अक्षर किती आहेत महाविकास आघाडीची पंचसूत्री पुरंदर मध्ये जर कोण टिकवणार असेल तर तो आपला उमेदवार आहे म्हणून वीस तारखेला इतकंच लक्षात ठेवायचं मी अगोदर हे सांगितलं होतं आपण एकच करायचं आहे चार जुनाथ जुळ आता वीस तारखेला चार नंबरच राजपठाना मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल बरोबर बरोबर धन्यवाद